पैसा बांटेंगे वोट लेंगे, हे तत्व चालू आहे त्यांचं. अपप्रचार खूप चालू आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना तुम्ही जर बीजेपीचं नगरपालिका नाही आणली तर बंद होणार आहे. आता लाडकी बहीण योजना फक्त कुंडवाडीपुरती आहे, अख्ख्या राज्यात आहे ती योजना. ती त्याच्या मूळ संकल्पना कोणाची आहे? आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांची आहे. आणि आता लाडकी बहीण योजनाचं जे योजना आहे ती योजना आदिती तटकरे म्हणून आमचे जे मंत्री आहेत त्यांच्याकडे हा खाता आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्र राज्याची तिजोरीची चाबी आमच्या आदरणीय लाडके दादांच्या हातात, अजितदादा पवार साहेबांच्या हातात आहे. मग असं असताना तुमची लाडकी बहीण योजना कधी जेव्हापर्यंत ही योजना राहील तेव्हापर्यंत तुमच्या गडबडी चालू राहील याची ग्वाही देतो. अपप्रचार करत आहे, खोट्या गोष्टी, दररोज खोट्या गोष्टी, दररोज एक दहा लोकांना फोन करून धमक्या. आणि समाजाचे आमचं मी सांगतो, आम्ही तिन्ही उमेदवार एका समाजाचा आहोत. आणि समाजाच्या ज्येष्ठ लोकांचा आदर करा, त्यांनाही सोडत नाही. इकडे येतो नाही आला तर मी धमकी देतो. हे असं सुद्धा चालू आहे झालं. सर असो, तुम्ही सगळे पाहता, मी मान्यवरांना जास्त वेळ देणार आहे म्हणून एवढं बोलतो आणि ग्वाही देतो आपल्याला. तुम्ही जर या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घड्याळ घड्याळ चिन्हावर तुम्ही जर बटन दाबून आम्हाला विजय केला तर आम्ही दिलेले आश्वासन उद्या आम्ही जाहीरनामा प्रकट करणार आहोत. आम्ही दिलेले आश्वासन शंभर टक्के पूर्ण होतील याची मी ग्वाही देतो. आणि माझ्यासोबत माझा विश्वास ठेवून राष्ट्रवादी पक्ष घड्याळ ही निशाणी घेऊन जे वीस उमेदवार उभे आहेत ते सगळ्यांना आपण विजय करावं अशी माझी आग्रहाची विनंती आहे. मला वाटतं एवढं बस आहे. अजून मला प्रत्येक वार्डामध्ये बोलायचं आहे. आदरणीय दोन नेते उपस्थित आहेत, त्यांचं आपण मनोगत ऐकू द्या, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. पण पुन्हा एकदा आपल्याला ग्वाही देतो, मी येणं म्हणजे कुंडलवाडी विकासासाठी एक संधी आहे. ते आले तर हे ते आता जे मॅडम उभे आहेत त्यांचे मिस्टर शासकीय सेवक आहेत. ती शासकीय सेवा करत असताना कुंडलवाडीकडे किती वेळ देतील याचा प्रश्नच आहे. आणि मॅडम नवे आहे, तीस बत्तीस वर्षाची तरुणी आहे, त्याला काहीच माहिती नाही आहे. आता मॅडम गावात बसून कारभार करतील का आपल्या पतीसोबत जातील? मग आपल्या पतीसोबत गेल्यानंतर हे दोन माफिया शिल्लक राहतात, त्यांची सगळं राज चालू राहते. याचा विचार करा आणि घड्याळ या निशाणीवर दोन तारखेला प्रचंड बहुमताने मतदान करून आम्हाला विजय करा, एवढंच आपल्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद.